नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, आजचा जो विषय जागतिक तापमान बदल, पण त्याआधी हवामानाचा अंदाज सांगू, कारण आज जे ढगाळ वातावरण तयार झालं होतं साधारणपणे राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये, तर मला बरेच कॉल आले आज की शेतकरी घाबरून जातात की द्राक्षाचे प्लॉट बाकी आहे, काही कांदे काढणीचे कामं किंवा पावसाचा परिणाम हा सगळ्याच पिकांवर होत असतो. तर बघा, आज जर बघितलं तर बघा सॅटेलाइट इमेजनुसार बघा, वॉटर वेपर, पाण्याची वाफ, हा देखील green house effect मधला एक भाग आहे पाण्याची वाफ. हा पाण्याची वाफ खूप मोठ्या प्रमाणात आज भूभागावर दिसली, त्याच्यामुळे ढगाळ वातावरण दिसलं आणि ढगाचा एक स्पेक्ट्रम देखील दुसऱ्या इमेजनुसार तुम्ही बघा. बघा, याच्यानुसार जर बघितलं तर जो हिंदी महासागरात जो काही ढगांचा समूह आहे, हा समूह अरबी समुद्रातून भूभागावर येताना दिसतो. त्याच्यामुळे आज असं विरळ आणि ढगाळ वातावरण आणि उष्ण वातावरण त्या ठिकाणी आज होतं. सॅटेलाइट इमेजमध्ये जर बघितलं तर काय होतं, हे विरळ जे असे ढगांचे जे पुंजके, तर 1-1.5 महिन्यापासून जर आपण पॅटर्न बघितला तर ह्याच पॅटर्ननी महाराष्ट्रावर झेपावतात. त्याच्यात काही पाऊस नसतो, परंतु वातावरण मात्र ते खराब होतं आणि येताना ते वॉटर वेपर आपल्याकडे घेऊन येतं. म्हणजे ह्या सीजनला हाच एक पॅटर्न आपल्याला पावसाचा दिसून आला. त्यामुळे बघा शेतकऱ्यांना मित्रांनो की जागतिक तापमान बदल याच्यावर व्हिडिओ देताना आज आधीच हवामानाचा अंदाज सांगून देतो मी तुम्हाला की 2 दिवसापूर्वीच व्हिडिओ दिलाय, पण वातावरण खराब झालं की शेतकरी चिंताग्रस्त होतो. त्यामुळे लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता ही नाहीये. मार्च महिन्यात तरी पाऊस दिसत नाही, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. थोडेफार ढगाळ वातावरण होत राहील आणि तापमान हाय होईल, त्यामुळे पावसाची शक्यता ही अजिबात नाहीये. द्राक्ष कांदा उत्पादकांनी चिंता करू नये. आणि आपला जो जागतिक तापमान बदलाचा जो विषय तो आपण त्या ठिकाणी आता घेऊया. बघा, जागतिक तापमान वाढीमध्ये जर ही इमेज जर तुम्ही सर्वांनी पाहिली, जे लोक उच्च शिक्षित आहे, जे MPSCचा अभ्यास करत आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, त्या लोकांना देखील समजेल, शेतकरी वर्गाला देखील समजेल आणि ज्याला काहीच समजत नाही, जो शिकलेलाच नाही त्याला देखील समजेल. सर्वच लोकांना म्हणजे हवामान साक्षरता हा जो विषय मी बोलतो, तर ह्या गोष्टी अशा आहे की हे बघा, ही इमेज जर बघितली तर सगळ्यांना एक झूम कमी कर, झूम कमी कर. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसते की green house effect. Green house effect यामध्ये सूर्य दिसतोय हा आपल्याला. हा झूम दे थोडा.
तर बघा, आता याच्यामध्ये ही आपली पृथ्वी आणि या पृथ्वीच्या भोवती वायुमंडल आहे. तर बघा, आता याच्यामध्ये ह्या वायुमंडळामध्ये आपण जे म्हणतो की green house effect, हे अनादिकालापासून आहे. पृथ्वीच्या जे आपण म्हणतो की ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, हे जे हेक्झोस्फिअर, हेमिस्फिअर, हे जे लेअर आहे पृथ्वीचे, या लेअरच्या आसपास इथे काही वायूंचं मंडळ असतं आणि त्या वायूच्या मंडळामुळे पृथ्वीची सूर्याकडून येणाऱ्या घातक किरणांपासून संरक्षण होतं. आता बघा, याच्यात जर बघितलं तुम्ही कार्बन डायऑक्साईड किंवा ओझोन ह्याच्या संज्ञा दिल्या आहे, याच्यामध्ये क्लोरोफ्लोरोकार्बन आहे किंवा नायट्रस ऑक्साईड आहे किंवा पाण्याची वाफ आहे, म्हणजे अशा अशा प्रकारे सगळं हे जे ग्रीन हाऊस गॅसेस असतात, या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं की सूर्याकडून येणारे जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहे ते थोपवले जातात. परंतु सध्या काय होतंय आता, जसं जागतिक हवामान संघटनेनं सांगितलं की 1904 पासून ते 2024 पर्यंत सगळ्यात उष्ण वर्ष राहिलं कोणतं, 2024. आणि आता एक एक हवामानाचे रेकॉर्ड्स त्या ठिकाणी होत आहे. हे जे green house effect दिसतं आपल्याला, हे जे वायुमंडल दिसतं, हा जो लेअर आहे, हा जो लेअर हा green house गॅसेसचा आहे. आणि ह्या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं की पृथ्वीपासून काय होतं, लॉंग वेव्ह लेंथ या निघतात आणि सूर्यापासून शॉर्ट वेव्ह लेंथ या निघतात. आता सूर्यापासून येणारी जी उष्णता आहे हे वायू काय करतात, शोषून घेतात. सूर्यापासून येणारी उष्णता शोषून ते परावर्तित करतात. हे एक चांगलं काम आहे. म्हणजे सूर्यापासून येणारी परावर्तन करणे किरणांचं हे चांगलं काम ते करतात. परंतु काय झालं, ह्याचे जे आहे या ग्रीन हाऊस इफेक्टचं प्रमाण वाढलं. जे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे याचं प्रमाण का वाढलं की जागतिकीकरण, औद्योगिकीकरण आपण त्याला म्हणतो, त्याच्यानंतर वाहनांची संख्या, कारखानदारी, सिमेंटची जंगलं आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी वाढतात, म्हणजे वातावरणामध्ये हे वायू सोडले जात आहे विषारी घातक वायू. त्याच्यामुळे काय होतं, ओझोन वायूचं लेअर कमी होतं, उष्णता जी वाढते, पृथ्वीतून निघणाऱ्या ज्या काही लॉंग वेव्ह लेंथ आहे हे वायूंनी काय केलं पाहिजे की ते वातावरणामध्ये सरफेस केले पाहिजे, पण ते तसं न होता ते शोषून घेत आहे वायू. त्याच्यामुळे काय होतंय की जागतिक तापमान हे वाढतंय. तापमान वाढल्यामुळे समुद्राच्या पाण्याची काय होते, वाफ, आणि ती वाफ ही देखील एक ग्रीन हाऊस गॅसेसचाच भाग आहे. म्हणजे ही संज्ञा या ठिकाणी दिली की काय होतं, ग्रीन हाऊस गॅसेसचा एक भाग असल्यामुळे होतं काय की पाण्याची वाफ जेव्हा समुद्र भूपृष्ठावर येते, थंडी गायब होते. बघा, त्या काळामध्ये थंडी गायब होते. तुम्ही सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघतो की पाण्याची वाफ आली, आता काय होतं, थंडी कमी होते आणि तो देखील पण ते थोड्या काळाकरता असते ती पाण्याची वाफ ही ग्रीन हाऊस गॅसेस म्हणून थोड्या नंतर ती नष्ट होते वातावरण क्लिअर झाल्यानंतर. परंतु क्लोरोफ्लोरोकार्बन किंवा नायट्रस ऑक्साईड किंवा हे जे वायू आहे कार्बन डायऑक्साईड, हे दीर्घकाळ परिणाम करतात आणि पृथ्वीचं त्या ठिकाणी तापमान वाढवण्याचं काम करताय. म्हणून बघा, आजच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे एनर्जी कन्झम्पशन आपण म्हणतो की ऊर्जाचं संवहन किंवा जे ऊर्जाचे जे स्रोत आहे, दगडी कोळसा जाळतोय आपण किंवा डिझेल पेट्रोल जाळतोय, याच्यामुळे काय होतं की ऊर्जाचा कन्वर्ट जरी दुसऱ्या ऊर्जेत होतं, ते होताना काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रदूषण वाढतं आणि प्रदूषणामुळे हे गॅस त्या ठिकाणी वाढतात. म्हणजे ऊर्जा अक्षयतेचा नियम बघा आपल्याला काय सांगतो की साधारणपणे ऊर्जा ही एका ऊर्जेपासून दुसऱ्या याच्यात कन्वर्ट होते. जसं याच्यात सांगितलं ना की energy cannot be created or destroy, only transfer the convert into different form. म्हणजे हा जो लॉ आहे, हा लॉ काय सांगतो की ऊर्जा एका ऊर्जेमधून दुसऱ्या याच्यात परावर्तित केली जाते आणि असं होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन त्या ठिकाणी वाढलं जातं आणि त्याच्यामुळे काय होतं, जागतिक तापमान ते वाढलं जातंय. याला एकच पर्याय एकच आहे की सरकार काय करतंय, सौर ऊर्जेवर भर देतंय, पवन ऊर्जेवर भर देतंय, बॅटरीवरच्या गाड्यावर भर देतंय आणि डिफॉरेस्टेशन होतंय सध्या, म्हणजे जागतिक जंगलतोड होते. त्यामुळे जंगलतोड होताना काय होतंय, ऑक्सिजनचं ते सिक्रेशन आहे ते थांबतंय. त्यामुळे झाडं लावली पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये, जंगलं वाढवली पाहिजे, हा एक भाग आहे. औद्योगिकरण कमी केलं पाहिजे. ज्या घातक फॅक्टरी आहेत ज्या जास्त सिक्रेशन करतात ग्रीन हाऊस वायूंचं, तर ते कमी केलं पाहिजे. आणि शासन त्याच्यावर आता भर द्यायला लागलंय, कारण त्याचे परिणाम दिसायला लागले आपल्याला. म्हणजे बघा कशा प्रकारे हे जे आहे, इथं जर बघितलं तुम्ही 48 अंश सेल्सिअस बघा या ठिकाणी, आणि तापमान 48-52 पर्यंत तापमान जायला लागले पृथ्वीचं. त्याच्यामुळे वातावरण सतत खराब होतंय आणि वातावरण खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी काय होतंय, आता बघा तुम्ही तुमचं जर ऊस असेल तुमच्याकडे, तुम्ही ऊस संपल्यानंतर लोक ते चिपट असतं ते पेटून देतात, किंवा आता गहू काढण्याचं काम आहे तर गहू काढल्यानंतर ते वावर तुम्ही पेटून देतात, त्याच्यातून मोठ्या प्रमाणात गॅसेस निघतात, green house gases, आणि पृथ्वीचं तापमान हे वाढतंय. पंजाब हरियाणामध्ये शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात ते पेटवतात, त्याचा परिणाम हा दिल्लीवर होतो. सरकारने याच्यावर बंदी घातली पाहिजे. एकतर जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा कमी होत चाललाय, त्याच्यात आपण ते पेटून देतो. हे पदार्थ जमिनीतच सडवले पाहिजे. भले तुम्ही त्याला डिकम्पोजर वापरा, डिकम्पोस्टिंग करा आणि डिकम्पोस्टिंग करून ते पदार्थ त्या ठिकाणी सडवा आणि त्याचा कंपोस्टिंग खत तयार करा, सेंद्रिय खत तयार करा. म्हणजे खत पण होईल आणि ऑर्गॅनिक कार्बन पण वाढेल आणि जागतिक तापमान जे वाढतंय ते देखील त्या ठिकाणी कमी होईल. म्हणून आजचा जो विषय होता की ग्रीन हाऊस गॅसेस कसे वाढताय आणि त्याचा परिणाम हा डायरेक्टली कसा पर्यावरणावर त्या ठिकाणी होतोय, हा भाग आज मी समजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. तर बघा, त्याचा सरळ परिणाम आपल्या शेतीवर होतोय. म्हणजे सतत ढगाळ वातावरण होतं, सतत ढगाळ वातावरण, आपल्याला वाटतं पाऊस येतो की काय, परंतु टेम्परेचर एक जर विचार केला तर 40 अंश सेल्सिअस, अगदी 40 ते 48 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान काही शहरांचं होतं. म्हणजे हा भयानक प्रकार आहे. म्हणजे कदाचित लॅन्सेट अहवाल किंवा क्योटो प्रोटोकॉल जो होता त्यानुसार जागतिक तापमान हे 1.5 अंशाने कमी करणं पर्याप्त आहे पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये, आणि ते सहज शक्य आहे ते. पण त्यात आपल्या सर्वांचाच सहभाग लागेल. आपण काय म्हणतो, जाऊ द्या तापमान वाढतंय, माझं वावर मी पेटवलंय, काय फरक पडतोय, आपल्या वावर पेटवलं, माझं वावर स्वच्छ होईल. परंतु तसं नाही, आपण त्याच्यामध्ये सगळ्यांनीच सहभाग घेतला पाहिजे. काही नाही, ते वावर तसंच नांगरून टाका, ते बरोबर पाऊस पडल्यानंतर कुजून जातं ते सगळ्या गोष्टी. म्हणून आपण ह्या ठिकाणी या गोष्टी सगळ्या फॉलो केल्या पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की गावची लोकसंख्या जर 2000 असेल तर 2000 प्रत्येकाचा वाढदिवस होतो, प्रत्येकाने कमीत कमी एक झाड लावलं पाहिजे, म्हणजे झाडं वाढतील आणि त्या ठिकाणी ग्रीन हाऊसचा जो इफेक्ट आहे, ग्रीन हाऊस गॅसेस वाढत आहेत, ते कुठेतरी त्याचा कंट्रोल राहील आणि आपली जी पृथ्वी वसुंधरा आहे ही एकदा परत एकदा फलेल फुलेल आपण जे म्हणतो तसं होईल. आणि ते होण्याकरता आपल्याला सगळ्यांनाच काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. धन्यवाद. बघा, आपल्या पृथ्वीच्या आसपास जे वायुमंडल आहे त्या वायुमंडलाच्या पलीकडे सूर्याच्या प्रखर किरणांच्या ज्वाला आहे. जर तसं बघितलं तर आपली पृथ्वी जशी दिसते तशी नाहीये. ही आपल्याला विजिबल अर्थ दिसते, हा जो विजिबल प्रकाश आहे याच्यातून आपल्याला पृथ्वी अशी दिसते. पण पृथ्वीची अजून पण रूप आहे. पृथ्वीतून ज्या काही लॉंग वेव्ह लेंथ निघत असतात, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, सूर्यासारखी तेज ऊर्जा आहे. तर पृथ्वीच्या ज्या काही मॅग्नेटिक स्पेक्ट्रम निघतात त्याच्या त्या पृथ्वीच्या लेंथ बघू आपण. बघा पुढच्या इमेजमध्ये पृथ्वीची ही एक्सरेज इमेज अशा स्वरूपात आपली पृथ्वी एक्सरेज इमेज जर पाहिली तर आहे. पृथ्वी ही गॅमा रेज फॉर्म मध्ये जर बघितली तर अशा स्वरूपात देखील पृथ्वीचं हे एक रूप त्या ठिकाणी दिसतं. पृथ्वी जर रेडिओ वेव्ह लेंथ मध्ये बघितली तर अशा स्वरूपात पृथ्वी एक विजिबल इमेज त्या ठिकाणी दिसते. आपली पृथ्वी जर अल्ट्रा व्हायोलेट याच्यात जर लेंथ मध्ये बघितली तर अशा स्वरूपात पृथ्वी त्या ठिकाणी दिसते. आणि पृथ्वी जर इन्फ्रारेड मधून जर बघितली तर अशा स्वरूपात पृथ्वीची एक स्कॅनिंग त्या ठिकाणी दिसते. मायक्रोवेव्ह लेंथ मधून पृथ्वी अशा स्वरूपात त्या ठिकाणी दिसते. मी जे सांगितलं होतं की बघा, सूर्याच्या रेडिएशन म्हणजे पृथ्वीकडून सूर्याकडून येणारे किरण हे पृथ्वीवर पडतात आणि ते ऑब्झर्व शोषून घेतात. पण ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं, ते शोषून घेतात, पण पृथ्वीवरील ज्या वाढत्या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे काय होतं की पृथ्वीतून निघणाऱ्या ज्या काही लॉंग वेव्ह लेंथ आहे त्या शोषून परावर्तित न होता त्या हे किरण काय करतात, ग्रीन हाऊस गॅसेस काय करतात, त्यांना शोषून घेतात आणि त्यामुळे जागतिक तापमान हे त्या ठिकाणी वाढलं जातं.